Guys, good morning. I hope की सगळे मजेत असणार. तर गाईज, आजची आपली वस्ती होती पंढरपूर येथे आणि आता आपण पंढरपूर इथून निघणार आहोत. तर थोड्याच वेळात आपण जाऊया. आळंदीला चाललो आहे की वाय टू डायरेक्ट घरी आपण जाणार आहोत ते माहीत नाही आहे ते, कारण की ते टायमावरती ठरवणार आहेत आपल्या. जसं आपल्याला टाईम होईल तसा, जर जास्त टाईम झाला तर आपल्याला निघता निघता 12 जरी वाजले ना तर मग आपण घरी जाऊ थेट आणि बघूया. या बेरीला 8 दिवसानंतर घरी जाणार आहोत आणि घरवाल्यांचे रिएक्शन बघूया आपण. तर चला, कसं वाटतंय तुला? आनंद कुठल्या गोष्टीचा होतंय की तू आज घरी जाणार आहेस आणि सगळ्यात जास्त एक्साइटेड तू कोणला भेटण्यासाठी आहेस?
माऊला.
गाईस, तर माझी मम्मी आमच्या माऊवर खूप जीव आहे आणि आम्ही आमच्या माऊशी म्हणजे माऊ म्हणजे आमची मांजर आहे गाईस. तर आम्ही 8 दिवस आमच्या मांजरीशी लांब होतो, आम्हाला तिची खूप आठवण येते. तर चला तर जाऊया.
माणसांपेक्षा माऊची जास्त आठवण येते आम्हाला.
हा गाईस, हे तर खरं आहे. तर चला, आमची बस निघली आहे. हे ती महाकालची बस आपलीच आहे. तर चला गाईस, चंद्रभागेची नदी आहे ही बघू शकतात आणि पाणी खूप जास्त आहे लेवल पाण्याचा आणि एवढा आनंद होतोय बघूशी. वाव गाईस, किती भारी आहे. वाव, आणि गर्दी बघू शकताय तुम्ही. खूप आनंद होतोय गाईस पाणी बघूनशी, कारण की हा पाणी आपला काय बोलूया पाण्याच्या बद्दल. तर चला आता आपण निघलो इथून, जाऊया. गाईस बघू शकताय तुम्ही चंद्रभागेचं पाणी किती आहे आणि लेवल पाण्याचा खूप जास्त आहे. तर आता निघलोय आम्ही आणि गर्दी पण खूप जास्त आहे. तर चला जाऊया. आणि हा पाणी लिटरली माणसाला खेचून नेऊ शकतो एवढी ताकद असेल त्याच्यात. बघा कशी गर्दी बघा गाईस. तर कारण की आता उद्या एकादशी आहे ना, तर त्याच्या निमित्ताने आता फुल गर्दी आहे. तर चला, एकच नंबर व्ह्यू आहे गाईस. वाव. चला आता आम्ही निघलोय आणि आता जाऊया. आता घरी चाललोय का आळंदीला चाललोय ते नक्की माहित नाही. तर गाईस, आपल्याला चंद्रभागे नदीवरून जे दोन पूल दिसले होते तिकडून, तर त्यातूनच एक पुलावरून आपण चाललोय. तिकडे आपण आता इकडून चाललोय, आपण तिकडून गेलो आणि आता इकडून चाललोय. आपली नदी एकदम खालीच आहे. पाण्याचा वेग खूप आहे guys.
आपली बस आता थांबली इथे जेवण बनवण्यासाठी. आता 12 वाजलेले आहेत. चला तर इकडे बघू शकता आपल्या यूट्यूबची ID आहे आणि आपले जे फिरण्याचे ब्लॉग्स आहेत त्यांच्यावरती रिस्पॉन्स खूप चांगला येत आहे. तर चला आता मम्मीचे हा आताच अपलोड केले, तर मम्मीचे ओपिनियन घेऊया. मम्मी, आपल्या यूट्यूबची जी ID आहे त्याच्यावर जे आपण ब्लॉग अपलोड केले आहेत आता फिरायला आले त्याच्यावरती रिस्पॉन्स खूप जास्त येत आहे आपल्या पब्लिकचा, तर त्यांच्यासाठी काय बोलशील?
त्यांच्यासाठी एवढेच बोलेन की मी माझ्या मुलीला तुम्ही सपोर्ट करा,
शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
Thank you. तर thank you guys एवढा सपोर्ट करण्यासाठी. तर आता मावशीला सुद्धा विचारूया. मावशी बघ, आपले जे यूट्यूबचे आता फिरायला आलेले जे ब्लॉग्स आहेत त्यांच्यावरती रिस्पॉन्स खूप जास्त भारी येते, तर त्यांच्यासाठी आपल्या पब्लिकला काय बोलशील तू?
मी पब्लिकला एवढेच सांगते की या यूट्यूब तिच्या रिया
Riya Patil,
Riya पाटीलच्या यूट्यूब चॅनेलला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हां, thank you guys. आता नानावली ओपिनियन घेऊया आपल्या. तर गाईस असंच प्रेम ठेवा जेणेकरून ब्लॉग्स बनवायला देखील तेवढाच प्रतिसाद मिळेल तुमच्यामुळे. तर चला आता नानाचे रिॲक्शन घेऊया. नाना तिकडे आहे. चला, नाना सापडत नाही, नाना हरवला. तर नंतर नाना भेटले आपण नानाचे देखील ओपिनियन घेऊ आणि एक आपला नाना आहे त्यांचे पण देखील ओपिनियन घेऊया, ते त्यांना जसे कसं वाटते. तर thank you. आणि आता जायचं आपल्याला मोरगाव इथे आणि तिथून आळंदी आणि तिथून घरी जाण्याचा प्लॅन आहे. चला जाऊया. चला आता जेव खाऊन इथून निघलोय आणि आता जाऊया. पाणी आला गाडी, पाऊस भाई सह ब्लॅक आईस शपथ गाईस, खूप जोरात पाणी येणार आहे, खिडकी लावून घ्या नाही तर खूप गाईस ठाणे आपल्याला खूप पाणी पडते, आम्हाला लीड्स येत आहेत तिकडून. चला गाईस, तर पोचलो होतो आपण आता मोरगाव येथे. तर चला जाऊया आणि दर्शन घेऊया. तिथं आपण आलो होतो पहिल्या जे मामाच्या सोबत. चला गाईस, आतमध्ये पोचलोय आणि गर्दी आहे थोडीफार, जास्त नाही. चला गाईस, मयुरेश्वरून निघालोय आणि आता चाललोय नारायणपूरला. तर चला तिथे जाऊ आणि भेटूया. आणि हालत बघू शकताय तुम्ही खूप. आणि आपल्याला घरी जायला अंदाजे वाजणार आहेत रात्रीचे 12 ते 3 अंदाज, हा गाईस अंदाज. तर चला जाऊया आता. See this guys view. Guys म्हणजे इंग्लिशला सिरियस मध्ये नको जाऊ.
कुठे जायचं का आपल्याला अंदाजे? बघूया चला. काय आता पोहोचलोय दत्त मंदिर श्री क्षेत्र नारायणपूरला. तर चला, जय जय. तर चला आता जाऊया दर्शनाला आणि दर्शन घेऊया. आणि तर चला चला आता उतरले, दर्शन घेऊया. लवकर लवकर का चालू आहे, कारण की घरी जाण्यासाठी आपली मंडळी खूप जास्त लेट झालेली आहे. तर चला जाऊया. चला guys, दर्शन घेऊया आता. तिकडे दर्शन घेतलं, आता इकडे घेऊया. तर काही दर्शन घेऊन आता जाऊया, बसमध्ये बसूया आणि चला आता बस डायरेक्ट जाणार थेट ठाण्याला. <laughs> कोण मग कुठं? पुण्याला. मग आपण कुठचे आहो? जिल्हा काय पडतं आपला? तुमचं काय पडतं? मग मग कुठं बोलू? गाईस, घरा चाललं, घरा घरा चालले आम्ही आमचे. दली झाले हम लोग, दली. चलो चलो गाईस, तर आता इथे निघलोय आणि आता जाऊया घरी. गाईस, तर आता घेतलाय थंडा पिण्यासाठी. थंड आहे का चाय आहे? थंड आहे गाईस, एन्जॉय. तर आता जाता जाता थंडा घेते आमच्या माऊली ग्रुपकडनं. तर चला. अरे अरे, हलतोय <laughs> बोला. गाईस, तर आता आपण पोचलेलो आपल्या इलाक्यात. आता आपण दहिसरला आहोत. चला नागावला, नागावचे सर्व माणसांना उतरून आपण दहिसरला वापस येऊया. मामाला तेवढं फोन करूया. मामा आणि दादा आपल्याला न्यायला येणार आहे आणि आनंद हल्ली गगनात मावत नाही, कारण की आता एवढ्या दिवसात घरी येण्याची खुशी. आणि आता रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही 2 वाजता घरी जाणार आहोत. तर चला पहिले नागावला जाऊया आता.
इकडे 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 इकडं. पकड पकड कॅमेरा पकड पकड पकड. कशी आहे तू? कशी आहे माझं छोना? गाईज, माझे कुकू ग, कशी आहे माझं छोना? माझं पिल्लू, मी लई मीठ केलं तुला, लई मीठ केलं माझं पिल्लू. गाईज बघा किती भारी सुंदर सुंदर काठ आहे माझी, सुंदर सुंदर काठ. ए ए ए ए, रागावली तू? हाय गाईस, तर गुड मॉर्निंग. आणि काल ब्लॉग शूट करण्यासाठी टाईमच भेटला नाही, तर येता येता घरी 2 वाजले. आणि चला तर एवढंच आजच्यासाठी. आजचा ब्लॉग काय वाटला, कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलमध्ये नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. आणि भेटूया आता पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, कारण की आपले मिनी ब्लॉग येतच राहतात इंस्टावरती लीड्स. तर काय होणार ते मिनी ब्लॉगमध्ये सांगू. आणि चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज. आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि इंस्टावर देखील फॉलो करा. भेटू, बाय बाय.